कळंबोली येथे सोमवारी सकाळी भव्य दिवाळी पहाट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक बबन मुकादम आणि भाजप महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा प्रिया मुकादम यांनी केले होते. कार्यक्रमात मनमोहक सूरांच्या गंगेत रसिक नागरिक हरवून गेले. या सोहळ्यास आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, उत्तर रायगड जिल्हा भाजप अध्यक्ष अविनाश कोळी, शिवसेना महानगर प्रमुख रामदास शेवाळे, भाजप जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, भाजप शहराध्यक्ष अमर पाटील तसेच शिवसेनेचे शहर प्रमुख तुकाराम सरत आणि रविशेठ पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. दिवाळी पहाट कार्यक्रमात प्रेक्षकांसाठी मराठी आणि हिंदी गाण्यांची स्वरमाधुरी सादर करण्यात आली. सुप्रसिद्ध गायक सागर म्हात्रे, गायिका नेहा कणे आणि श्रद्धा माळी यांच्या सुरांनी वातावरण भारावून गेले. या प्रसंगी आमदार प्रशांत ठाकूर म्हणाले, बबन मुकादम आणि प्रियाताई यांनी कळंबोलीत दिवाळी पहाटसारखा सुंदर कार्यक्रम आयोजित केला आहे. कार्यक्रम कसा असावा, तो यशस्वी कसा व्हावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे मुकादम दाम्पत्य.
खरं तर एखादी दिवाळी पहाटचा कार्यक्रम हा पारंपरिकरित्या होताना त्याच्यामध्ये इतका या ठिकाणी प्रत्येक गोष्टीवरती लक्ष देत नाही, दिलं जात नाही. पण दिवाळीची ही पहाट हरीश मोकल यांनी याच्यामध्ये सुरांचा साज भरला आणि त्याचबरोबर प्रत्यक्षरित्या आपल्याला या ठिकाणी दिवाळी ज्यासाठी आपण आयोजित करतो ते प्रभू श्रीरामांचं स्वागत करण्यासाठी सुरुवात झाली. त्या प्रभू श्रीरामांचं, माता सीतेचं, लक्ष्मणाचं आणि हनुमंताचं दर्शन हे प्रत्यक्षरित्या आपण घडवून दिलं, त्याबद्दल मी आपल्याला खरंच मनापासून धन्यवाद देतो. प्रत्येक कार्यक्रम कसा असला पाहिजे, तो यशस्वी कसा झाला पाहिजे, याचं जर कोणाकडून शिक्षण शिकवणी लावली पाहिजे तर ती बबन मुकादम यांच्याकडून, प्रियावहिनी यांच्याकडून. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्या कार्यक्रमाचा खऱ्या अर्थानं आपल्याला जिवंत अनुभव आला पाहिजे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम सातत्यानं असा मोठा मोठा होत चाललेला आहे. खुर्च्यांची संख्या ही वाढवत राहिलेली आहे. थोडासा उन्हाचा त्रास होतोय पण तरी आमच्या महिला भगिनी पदर घेतला पण हटल्या नाही त्या खुर्चीमधून. मी त्या सगळ्या आमच्या भगिनींचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. याच उत्साहानं बबनजी तुम्ही सातत्यानं कार्यक्रम आयोजित करत राहता. मग दिवाळी फराळ त्याचं साहित्याच्या ठिकाणी वितरण असू द्या किंवा त्याचबरोबरीनं माननीय पंतप्रधान मोदीजींच्या हस्ते विमानतळाचं झालेलं उद्घाटन असू द्या, कुठलाही कार्यक्रम त्याची जबाबदारी बबनरावावरती टाकावी आणि त्यांनी यशस्वीरित्या ती पेलून दाखवावी. हे कळंबोलीमधलं समीकरण अलीकडच्या काळामध्ये सातत्यानं घडलेलं आहे. आणि म्हणूनच मी अशा या आयोजनाबद्दल तुमचं सततच अभिनंदन करत राहिलोय. कदाचित जाहीररित्या करायचं राहिलं असेल याच्या आधी, यावेळेला मी पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो. अशा या सगळ्या सर्व समावेशी कार्यक्रम की ज्याच्यामध्ये प्रत्येकासाठी या कार्यक्रमातून काही ना काहीतरी द्यायचा प्रयत्न केला आहे. या दिवाळीला आपल्या सर्व सहकाऱ्यांना काहीतरी दिलं पाहिजे या भूमिकेतून तुम्ही वावरत आलाय आणि हे वर्षभर याच पद्धतीनं तुमचं वागणं हे कळंबोली वासियांच्या पसंतीला सातत्यानं उतरत राहिलं आहे आणि त्यामुळे अशा या लोकदर लोकांच्या नेतृत्वाला आपल्या सर्वांच्या वतीनं टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करूया आणि त्यांना परमेश्वरानं सातत्यानं अशाच पद्धतीनं पुढे जाण्याची संधी द्यावी अशी परमेश्वराच्या चरणी आपण सगळे मिळून प्रार्थना करूया.
या दिवाळी पहाट कार्यक्रमाने कळंबोलीतील सणासुदीच्या वातावरणात सांस्कृतिक रंग भरले. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आयोजकांना भरभरून प्रतिसाद दिला.